आम्ही गल्लीत रोज उठून वरडतोय, पाणी येत नाही, पाणी येत नाही. आठ आठ दिवस बायका पाण्यासाठी वणवण करतात.
तर त्या गाड्यांची सीट फाडतात ते. जवळजवळ तीन चार वेळा त्या सीट फाडलेल्या आहेत आमच्या गाड्यांच्या. आत येऊन सगळं घाण करतात.
पाऊस पडला म्हणजे इथं गुडघ्यापत्र पाणी येतंय. प्रत्येकाच्या घरातनी पण पाणी जाते. ज्याची घरं खाली आहेत का नाही त्यांच्या घरातनी पाणी जाते.
तुम्ही जर आज फेरफटका माराल तर सर्व साहित्याची तोडफोड झालेली आहे. बागेतील ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना खेळण्यासाठी जे साहित्य होते त्याची सगळी तुटलेली.
आम्हाला इथं हायच ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन करून देतो म्हणून सांगितलं होतं, पण त्याची पण काही नाही दखल घेतलेली नाही.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आम्ही आलो आहोत थेट तुमच्या प्रभागात. रस्ता नाही झाला, कचऱ्याची दुरावस्था, पाणी हवंय, शहरात बदल हवा. नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेनंतर नागरिक विचारतील थेट प्रश्न आणि इच्छुक उमेदवार मांडतील आपलं व्हिजन. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. चला पाहूया कोण जिंकणार मतदारांचा विश्वास, कोण मांडणार खराब विकासाचा रोडमॅप. तुमच्यासाठी खास कार्यक्रम इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtra वर, सत्य आणि सडेतोड माध्यम.
इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. नमस्कार दर्शकांनो, मी आहे विनायक कलडोने आणि तुम्ही पाहताय My Maharashtra News चॅनलचा इचलकरंजी बोले हा कार्यक्रम. इचलकरंजी बोले या कार्यक्रमातून प्रभाग क्रमांक दहा मधून आता आपण प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रवेश केलेला आहे. या अकरा नंबर प्रभागामध्ये आपण दत्तनगर विभागात आहोत. या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने महिला जमलेल्या आहेत, यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण या ठिकाणचे काही प्रश्न आहेत. तर मला सांगा, काय समस्या तुम्हाला भेडसावतात?
मला एकच प्रश्न आहे, तुम्ही नगरपालिकेचे लोक घरपाळा पाणीपट्टी वसूल करता, पाणी तुम्ही तीन तीन तास सोडताना ते एक तास तिथं दीड तास सोडा, पण पाणी नियमित द्या बायकांना. पाण्याचाच प्रश्न मोठा आहे. दोन दोन तास सोडून वाया घालवता पाणी तुम्ही, ते का वाया घालवता, कशासाठी घालवता?
बरोबर आहे.
तुम्हाला पण त्याची काळजी पाहिजे ना नगरपालिकेला कशाची तरी. आम्ही गल्लीत रोज उठून वरडतोय, पाणी येत नाही, पाणी येत नाही. आठ आठ दिवस बायका पाण्यासाठी वणवण करतात. का आम्ही बिल भरतो ना तुमचं, पाणीपट्टी भरतो ना, का फुकट देतो आम्ही तुम्हाला? मग आम्हाला पाणी नियमित द्या. आमची कचरा गाडी रोज येते, आमचा कचरा काढणारा माणूस स्वच्छ चांगला आहे आणि आम्हाला भागात तोच माणूस पाहिजे. एवढंच आमचं पाण्यासाठीच प्रश्न आहे.
यांनी जसं सांगितलं तसं पाणी प्रश्न आहेच. पाणी दीड तास सोडलं जातंय, ते पण कमी दाबानं सोडलं जातंय, पाणी टाक्या भरत नाहीत आणि लाईट नसताना पण पाणी येते बऱ्याचदा.
हा, लाईट नसतात त्या दिवशी.
त्यामुळं काय होतंय, ज्या दिवशी लाईट नसते त्यावेळेला किमान त्यावेळेला न पाणी सोडता दुसऱ्या वेळेला सोडलं पाहिजे असा एक विचार झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर आमच्या इकडे कचरा उठाव आणि गटारी वगैरे स्वच्छता हे सगळं काम त्यांचं चांगलं आहे नगरसेवकांचं. पण गेली दोन ते तीन वर्ष झालं आम्ही एक प्रश्न मांडतोय त्यांच्यासमोर, त्यांनी प्रयत्न पण केलेत, पण जी समोरची बा पार्टी आहे ती त्यांना सहकार्य करत नाही. बऱ्याचदा त्यांना सांगितलं.
काय समस्या भेटते?
समस्या म्हणजे ही कुत्री जी आहेत, आता आमच्या गाड्या आहेत, गेट आम्ही करून घेतलंय बघा, तर त्या गाड्यांची शीट फाडतात ते. जवळजवळ तीन चार वेळा त्या शीट फाडलेल्या आहेत आमच्या गाड्यांच्या, आत येऊन सगळं घाण करतात कुत्री. मग त्या आणि मुलांच्या अंगावर जातात, इथून जाताना लोक वगैरे आहेत ना,
परवा माझ्या मुलगीच्या अंगावरच कुत्रा आलेलं, मग आम्ही सांगितलं, मग त्यांनी नगरपालिकेची माणसं आलेलीच सुद्धा, पण ते कुत्री कसे होतात, पकडताना पळून जातात, हा मेन मुद्दा आहे. मग ते जरा त्यांनी लक्ष जे जेवढे सांगतात ना, मग ते नगरपालिकेच्या माणसांनी पण जेव्हा त्यांनी सांगतात तेव्हा त्यांनी लगेच येऊन एक दोन तीन दिवसात हो त्या कुत्र्यांना औषध घालून किंवा काय करून हे न्यायला पाहिजे. आता मुलांच्या जीवाशी पाक आता दोन तीन कुत्रे ती पाक जीवाशी यायला लागल्यात, हा मुद्दा आहे.
मला पण कुत्र्यांचाच हा प्रॉब्लेम झालेला आहे. कशी माझ्या घरी छोटी लहान मुलं आहेत, मला समजा आता दुकानाला जर लावून द्यायचं म्हटलं तर खूप मोठा प्रश्न पडतोय. कारण कसं आहे, लहान मुलं कसं कुत्र्यांना काहीतरी हाव म्हणजे छाव असं काहीतरी बोलले तर अचानक ते कुत्रे अंगावर येतात. त्याच्यामुळे अगदी गाडीवरून जाताना सुद्धा ते पाठीमागून लेडीजच्या
नेली होती कुत्री, तिन्हीचे तीन चार कुत्री सगळी त्यांनी धरून नेली होती, पण तिथं नेऊन त्यांनी परत ज्यांनी ज्यांच्या विरोधात आमची तक्रार होती त्यांनी पट्टे घालून आणले, ते सोडायला नसायला पाहिजे ना, त्याच्यावर पण काहीतरी विचार व्हायला पाहिजे. नेली होती नगरपालिकेनं धरून सगळी, आम्ही जास्त तक्रार करताना बंदोबस्त काहीतरी केला पाहिजे कुत्र्यांचा.
आणि काय दुसरी समस्या?
दुसरी काय नाही.
दुसरी काय
नाही, काय आहे सगळे व्यवस्थित, स्वच्छता वगैरे सगळे आहे व्यवस्थित.
कोण नगरसेवक आहेत तुमचे?
प्रदीप धोत्रे तिकडं. हो.
काय काम करतात?
काम करतात, चांगलं काम करतात आणि गटारे वगैरे गटारवाले पण स्वच्छता ठेवतात, सगळं काम चांगलं करतात. प्रदीप धोत्रे पण चांगलं काम.
आता त्यांची पण स्वच्छता आहे, सगळं काम चांगलं आहे.
सरांचं काम चांगलं आहे, अगदी
चांगले काम करतात. नगरसेवक म्हणून एक आपले आहेत, त्यांचं लक्ष असतं आपलं.
हो आहे.
हां.
पाणी प्रश्न आणि कुत्र्याची मोठी समस्या या परिसरात आहे. पाणी नियमित यायला लागलं की अडचण कुठलीच नाही. नगरसेवकांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने ते करतायत, भविष्यकाळात ते करत राहतील याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही.
पाण्याचा प्रश्न सर सर्वांनीच बोलला आहे, पण पाणी टाईम टू टाईम फक्त आम्हाला एक टायमिंग मिळवून देत पाण्यासाठी की बाबा स हां सकाळी एक टायमिंग किंवा संध्याकाळचं एक टायमिंग, कारण आम्हाला त्या दिवशी कुठेही बाहेर जाता येत नाही पाणी येणार असेल तर त्या दिवशी. आणि जे तीन तास त्यांनी जे म्हटले, तीन तास जे पाणी सोडतात तिथं पाण्याचं टायमिंग कमी करून देत, खरं एक दिवसाआड तरी पाणी यावी हे
सोडायला पाहिजे. पाणी पाणी मोठं सोडायला पाहिजे.
आमच्याकडे दीड तास पाणी
वाहून जातात नळ. आणि एक साहेब मला सांगायचं आहे, नळांना तोट्या बसवणं हे नगरपालिकेचं काम आहे, नसेल तर त्या घर मालकाला तुम्ही तक्रार करा आणि त्यांचं कनेक्शन तुम्ही थांबवा.
हे सुज्ञ नागरिक आहेत बघा, नगर महानगरपालिकेचा आणि नागरिकांचा. हा
पण त्यांनी करायला पाहिजे. ते नागरिकांनी पण सहकार्य करायला पाहिजे तोट्या बसवण्याचं. काय तुम्हाला प्रत्येक वेळेला नगरपालिका आणून देणार नाही आहे, ते आपण केलं पाहिजे, आपलं काम आहे ते.
आपल्याला पाण्याचा जर तुटवडा भासत असेल तर त्याच्यावर उपाययोजना देखील आपण सुद्धा करायला पाहिजेत, नागरिकांचं हे म्हणणं आहे आणि सजग नागरिक आहेत. या ठिकाणचा जो परिसर आहे तो एकदम सुशिक्षित प्रभाग आहे. या ठिकाणचे लोक नागरिक सुज्ञ आहेत आणि सुज्ञ नागरिक सांगतायत की महानगरपालिकेनं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. पाण्याचा अपव्यय होतोय तर आठ पाणी एक तर सात आठ दिवसात येत नाही, बरोबर ना?
पाणी आठ आठ दिवसांनी येते आणि ज्या दिवशी लाईन नसेल त्या दिवशी पाणी सोडू नये.
त्यामुळं पाण्याचा प्रश्न, पाणी ज्यांना सेव्हिंग करायचं म्हटलं, पाणी भरायचं म्हटलं तर भरता येत नाही, कारण मोटरीशिवाय पाणी चढत नाही, कारण कमी दाबानं पाणी येत आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. त्याचबरोबर पाणी सोडलं तर तीन तीन तास सोडून त्याचा काय उपयोग नाही, एक दीड तास सोडलं तर नागरिक ते पाणी भरून घेऊ शकतात आणि पाणी सेव्ह पाणी
आडानं सोडा, एक दिवस आडानं पाणी सोडा, एक तास जरी सोडलं तरी सुद्धा चालतंय पाणी. एकदम तीन तीन तास सोडून भरायचं कशात पाणी?
उपयोगच नाही. त्यामुळं पाण्याचा हा प्रश्न गंभीर आहे. इचलकरंजी शहरातला पाण्याचा प्रश्न हा एकदम गंभीर आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींनी देखील याकडे या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. त्याचबरोबर भटक्या कुत्र्याचा देखील प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे, जीविताला धोका मुला लहान मुलांचा झालेला आहे. त्यामुळे हा प्रश्न देखील सुटावा. इथल्या लोकप्रतिनिधींचं हे नागरिक कौतुक करताना दिसत आहेत, मात्र हे जे प्रश्न आहेत हे तात लवकरात लवकर सुटावेत अशी या नागरिकांची मागणी आहे. बरोबर? इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. तर आपण आता लिगाडे मळा परिसरात आहोत. या ठिकाणची एवढ्या मोठ्या संख्येने या महिला जमलेल्या आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय तुम्हाला समस्या भेडसावत आहेत.
आज या गल्लीला हा महानगरपालिका होऊन बी हा रस्ता पल पूर्ण केलेला नाहीत आणि गटारीचं पाण्याची जाण्याची व्यवस्था नाही. इथं या गल्लीला बोर नाही आहे. बोर बंद पडून बी तीन वर्ष झाले. तीन वर्ष झाले ते या गल्लीतल्या लोकांचं हाल झालंय पाण्यासाठी. पाण्यासाठी आम्हाला बाहेर जायला जा लागतंय. इथं एकही बोर नाही. प्रत्येक गल्लीला बोर आहे आणि प्रत्येकांच्या नगरसेवकांच्या दारात बोर आहे. खरं आमच्या इथं लोकांनी कष्टकरी कामगार आहेत, तर ह्या कामगारांच्यासाठी इथं बोर नाही का, गल्लीतल्या पाण्याचं नाही, इकडं दखल कुणीही घेत नाही. तर असं ह्या भागातल्या लोकांना मतदान करण्यावेळेला आम्हाला हा विचार करावा लागेल.
या गल्लीमध्ये सारण गटारीचं पाणी येते पावसाळ्यात, भरपूर येते आणि प्र म्हणजे इथल्या लोकांना त्याचा त्रास लई होतोय. दोन तास पाणी हटत नाही.
बोरची तक्रार आहे, गटरीची तक्रार आहे. इथं गटर काढायला कोणतरी येत नाहीत. फोन लावल्यावर आठ दिवसात एकदा येतात.
सारण गटराची काय तक्रार आहे?
पाऊस पडला म्हणजे इथं गुडघ्यापत्र पाणी येतंय. प्रत्येकाच्या घरातनी पण पाणी जातंय. ज्याची घरं खाली आहेत का नाही त्यांच्या घरातनी पाणी जातंय.
मग त्या माणसासनी मानसिक त्रास होतोय त्या गटरीचं पाणी गेल्यावर.
आम्ही नगरपालिकेत बी अर्ज दिला, नगरपालिकेत सांगून जाऊन सांगून आलंय की आमच्या गटारीचं पाणी लोकांच्या घरात जाते आणि ह्या व्हिडिओ बी आम्ही करून दिलाय, तरी त्यांनी दखल देत नाही. त्यांनी म्हणतात की रस्ता केला उंच तर लोकांच्या घरात पाणी जात आहे, पाणी घरात गेलं तर आणि परत तुम्ही आमच्याकडे येणार, ह्यासाठी त्यांनी इकडे येतच नाहीत. मग आता काय करायचं हे त्यांनीच ठरवायला पाहिजे.
पुढं कुठं गटारी उंच आहेत काय? काय तिकडं?
तिकडं कोपऱ्याला गटर आहे, त्या गटरीतनं पाणी इकडं येते पावसाचं सगळं. परत इथंपर्यंत इथंपर्यंत पाणी येते इथं. मग तिथं कोण दाखल करत नाहीत. आम्ही नगरसेवकांनी फोन लावला, सगळ्यांनी लावलं.
सेवकांचं लक्षच नाही आहे, फक्त मतदानापुरतं येतात मतं मागायसाठी आणि पाच वर्ष दुर्लक्षच आहे विभाग.
तर या ठिकाणची परिस्थिती भयानक आहे. ह्या नागरिकांचा प्रश्न असा आहे की वरून सारण गटरीचं पाणी यांच्या नागरी वस्तीमध्ये शिरतंय. पाऊस आला, पाऊस मोठा आला की सारण गटरी तुंबतात आणि तुंबलेलं पाणी सर्व या परिसरात येते, बरोबर आहे काय? हां, आणि त्यामुळं त्यामुळं रोगराईचा प्रसंग घडतोय, डासाचा प्रादुर्भाव होतोय, डेंग्यूसारख्या सदृश आजारानं हैराण केलं यांना. त्यामुळं लहान बालकांचा आरोग्याचा प्रश्न धोक्यात आला आहे. संपूर्ण घरात पाणी शिरल्यामुळं घरातलं साहित्य देखील नुकसान होतं आहे. त्यामुळं या परिसरात नागरिकांची मागणी आहे, वरच्या ज्या सारण गटारी आहेत त्या दुरुस्त करून त्याचं पाणी वळवावं, थेट मेन रोडनं ते घालवावं, या ठिकाणी ते पाणी येऊ देऊ नये, म्हणजे या नागरिकांना थोडासा आधार मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. पिण्याचं पाणी हे कमी दाबाने येतं आहे, त्यामुळं पाणी पुरत नाही, त्यामुळे पाण्याची समस्या ही तात्काळ सोडवावी अशी येथील नागरिकांची मागणी आहे. महानगरपालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं असं या येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
लोकप्रतिनिधी राहुल आवाडे साहेब येऊन बघून गेलेत. राहुल आवाडे साहेबांच्याकडे आम्ही काय म- सगळ्या महिला गेलेल्या इथं उद्घाटनला आलेले, त्यावेळी राहुल आवाडे साहेबांनी म्हटलं हे जरा भागातला प्रश्न मिटवा. राहुल आवाडे सांग साहेब म्हणतात तुम्हीच सांगा आता ह्याच्यावर करायचं काय. आता आम्हाला जर इंजिनियर असतो आम्ही तर आम्ही हे प्रश्न आम्हीच मार्गी लावलो असतो, साहेबांनी बोलवलो नसतो. आमचं साहेबांच्याबद्दल काय दुमत नाही, पण ह्या भागातल्या लोकांचं ह्या भागातल्या लोकांचं जीवन मरण फारच अवघड झालेलं आहे. इथं दैनंदिन जीवन जगायचं काय, रोजच्या या गटरीच्या पाण्यानं न पाणी चावीला येणार आहे त्याच्या त्रासानं कंटाळलेले लोक इथनं घरच सोडून गेलेले आहेत.
तर या सारण गटारीचा प्रश्न गंभीर आहे आणि हा गंभीर प्रश्न सांगण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक जमलेले आहेत. पुन्हा एकदा जरासं दाखवा लोकप्रतिनिधींना, इतक्या मोठ्या संख्येने नागरिक एक प्रश्न घेऊन जमलेत की यांचा सारण गटारीचा प्रश्न गंभीर आहे आणि तो तात्काळ मिटवावा, त्याच्यावर पर्याय काढावा. जसं यांनी सांगितलं की पर्याय हा शोधायला पाहिजे, त्याला महानगरपालिका प्रशासनाकडे इंजिनियर चांगले चांगले मोठे इंजिनियर आहेत, लोकप्रतिनिधींनी त्यात लक्ष घालायला पाहिजे आणि यांचा सारण गटारीमुळे जो होणारा त्रास आहे तो लवकरात लवकर संपवावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले.
सरस्वती हायस्कूलच्या पाठीमागील बाजूस आपण आहोत, तर या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत.
ichalkaranji बोले. ह्या भागात भरपूर ठिकाणी त्यांच्या आरक्षित जागा असताना त्या जागेत त्यांनी महानगरपालिकेनं आपलं कार्यालय उभा न करता लग्न कार्यालय घेऊन गोरगरिबांच्या कार्यक्रमासाठी जो का बाहेर खर्च होत होता आवाढव्य, तो थोडक्यात होत होता आणि ते कार्यालय परत इचल इथं चालू व्हावं आणि महानगरपालिकेनं आपला दुसऱ्या ठिकाणी जाऊन भागात ऑफिस आपलं चालू करावं.
प्रशासक राज असताना महानगरपालिकेने अनेक निर्णय घेतले, त्यामधला हा नागरिकांच्यावर लादलेला जाचक निर्णय आहे. या ठिकाणचा सरस्वती हायस्कूलमध्ये एक हॉल होता, सांस्कृतिक हॉल होता, तो <clears throat> Balasaheb Mane सांस्कृतिक हॉल होता, तो नागरिकांसाठी इथं खुला होत होता.
बाळासाहेब माने
ला नागरिकांचे लहान बारशापासून ते लग्नापर्यंतचे विधी या ठिकाणी पार पडत होते. मात्र महानगरपालिका प्रशासक राज आल्यानंतर तो हॉल त्यांनी सी झोन म्हणून हा ताब्यात घेतला. या ठिकाणी जर पाहिलं तर कामकाज एका लहान खोलीत देखील होऊ शकतं, इतकंच कामकाज आहे. मात्र मोठा असा मोठा मोठा संपूर्ण हॉल ताब्यात घेऊन इथल्या नागरिकांच्यावर गदा आणलेली आहे. हा सी झोनचा जो हॉल ताब्यात घेतलेला आहे तो या नागरिकांना परत सांस्कृतिक हॉल म्हणून खुला करून द्यावा अशी या नागरिकांची मागणी आहे. बरोबर
बरोबर आहे. आणि त्याचबरोबर त्यामध्ये जिम पण आहे,
बागेचा विषय घ्या, बागेचा एक विषय घ्या.
जिम पण आहे.
आपल्या भागामध्ये पाठीमागील बाजूस एक बाग आहे, त्या बागेमध्ये कायमस्वरूपी एक शिपाई नेमण्यात यावा. बघल तेव्हा बाग वेळेवर उ- उघडत नाही, वेळेवर हे होत नाही. बागेची सुरुवातीला जी अवस्था होती ती अतिशय छान होती ज्यावेळेला आमचे नगरसेवक होते त्यावेळेला, आता झोरेसाहेब होते त्यावेळेला. आता आता त्या बागेची अवस्था एवढी विद्रूप आहे, तुम्ही जर आज फेरफटका माराल तर सर्व साहित्याची तोडफोड झालेली आहे. बागेतील ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना खेळण्यासाठी जे साहित्य होते त्याची सगळी तुटलेली विद्रूप अवस्था झालेली आहे. तर प्रशासनानं लक्ष घालून कायमस्वरूपी एक व्यक्ती तिथे नेमावा आणि बागेची स्वच्छता डागडुजी करावी, हीच ही आमच्या भागातील नागरिकांची विनंती आहे.
तर याच परिसरामध्ये शेजारील बाजूस राहणाऱ्या या महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत, हे समस्या मांडतील आपल्या. काय समस्या आहे?
सरस्वती हायस्कूल रिक्षा स्टॉप भोनेमाळ.
होती, बोरिंग काढणार होते, काढलेली नाही. आणि नगरसेवक इथं काय आमच्या गल्लीत काही सोयी करायला येत नाहीत. निवडून घ्यायला तेवढं येतात सगळी पाया पडायला, परत नंतर काही सुद्धा बघायला सुद्धा येत नाहीत.
बोर मारतो म्हणून दिली, बोर मारली नाही. रस्ता करून देतो, रस्ता नाही. लाईटी जाऊन आता पाच सहा महिने झाले, गल्लीत लाईटी नाहीत. कुत्री येतात, भुकत्या सवरत्यात, भीती वाटते बाहेर पडायची, म्हणजे आम्हाला भीती वाटायला लागली आता.
आमचं बी तीच आहे, मोगळात काय नाही अडचण. लाईट गेली, सहा महिने झाले लाईट जाऊन. प आम्ही विचारायला लागला साहेब कवा बसवायची, कुणी मनावरच घेणार. ह्या गटारीची सोय नाही, आत पाणी शिरायलंय घराने.
कोबा केली नाही तिथं करतो म्हणलीत, ते पण केली नाहीत कोबा.
म्हणजे कॉन्क्रीट रस्ता का?
हा, कॉन्क्रीट रस्ता करतो म्हणलेले, ते पण केली नाहीत.
आत येते रस्त्यावरील गटार आहे ना, त्या गटारीचं पाणी सगळं आत येते, पूर्ण गल्लीत येते. जेव्हा गटर भरते ना तेव्हा आत येते.
नाही, फवारी पण झाली, हा, औषध फवारणी पण झाली नाही.
औषध फवारणी.
बरेच दिवस झालं ढासाने एवढं व- हे झालेलं आहे. आणि डेंग्यू ढासा म्हणताय तुम्ही, स- स्वच्छता राखा कशाची? तुम्ही स्वच्छता नाही राखलं तर आम्ही काय राखणार आहे?
तर यांचा झोपडपट्टी पुनर्वसनाचा देखील प्रश्न प्रलंबित आहे.
आम्हाला इथं हायच ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन करून देतो म्हणून सांगितलं होतं, पण त्याची पण काही नाही दखल घेतलेली नाही. हा इथं तरी देतो म्हटलं किंवा या झोपडपट्ट्या काढून दुसरीकडे पण देतो म्हणून सांगितलेलं, पण त्यांनी परत याबद्दल काहीच म्हणजे चर्चा केली नाही की नाव घेतलं नाही, काय नाही. हे हाय असंच आहे, लई वर्षापासून आम्ही इथं राहतोय.
नाही, झोपडपट्टी काढतो म्हणतात खरं, आम्ही काय म्हणतोय, हा या जाग्याला आम्ही चांगलं बांधून द्यावं, आमचं नाव खराब करू नये लोकांनी, असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे इथं लई जणांनी स्वतःच बांधलंय घर, जे होतं म्हणजे पडके पडके घरं वगैरे होती, सगळे स्वतःच बांधले.
ज्यांची परिस्थिती होती त्यांनी घर बांधले, पण ज्यांची परिस्थिती नाही ज्यांची परिस्थिती नाही त्यांना पुनर्वसन करून द्यावं अशी तुमची मागणी आहे. तर ज्या लोकांची परिस्थिती नाही त्या लोक- लोकांना झोपडपट्टी पुनर्वसनाचं आश्वासन दिलं होतं, तर ते पूर्ण झालेलं नाही, त्यामुळं आता तरी त्यांचं पुनर्वसन करून द्यावं अशी या नागरिकांची मागणी आहे. संभाजीराजे उद्यानच्या समोरच्या बाजूला आपण आहोत. या ठिकाणच्या महिला जमलेल्या आहेत आपले प्रश्न सांगण्यासाठी. काय समस्या भेडसावत्या तुम्हाला?
पाणी नाही, ते ब- बोर पाडल्यापासून बोरला पाणीच नाही, त्याला गटर बी काढायला लोटून काढायला येत नाहीत दोन दोन महिना.
आणि गटर काढा तर दोन दोन तीन तीन चार चार महिने कोण येत नाही या गल्लीला, कोण येतच नाही इकडे.
बर.
सांगितलं तरी तुम्ही कानाडोळा करतात.
नगरसेवक कोण लक्ष देतात का नाही?
कोण येतच नाही नगरसेवक.
कोण येत नाही तिथं, कोणच येत नाहीत. काय सांगितलं
निवडणूक आली की येतात काय?
येत नाही, कोणीच येत नाही इकडे. या गल्लीला कोण येऊन विचारतच नाही.
निवडणूक आल्यावरच येतात.
नगरसेवक कोण येत नाही ना कोण मंत्री येत नाही, कोणीच येत नाही.
चावीचं पाणी किती दिवसात नाही येतं?
आठ दिवसाला एकदा, चार चार दिवसाला एकदा येत आहे.
दिवसाला एकदा यायला आता पाणी.
बर.
आ ते बी दोन तास, एक तास, दीड तास सोडते आणि जाते, आणि दुसऱ्या दिवशी पाणी सोडते.
मग खर्चाला पाणी काय वाप- कुठलं वापरतात?
काय दुसरीकडे वापरतो आम्ही, दुसरीकडनं आणतो. तिथलं पटेलचंच पाणी घेतो आम्ही. त्यांनी बी सोडतो सोडतो नाही तर अं, कधी सोड खाजगीकडनं घेतो, खाजगीत घेतो आम्ही पाणी.
खाजगीकडं खाजगी बोरचं पाणी घेताय?
बोरचं पाणी घेतो.
आणि सरकारी बोर इकडे कुठं नाही आहेत?
नाही, बोरीच नाही इकडे सरकारी.
तर या ठिकाणी पाण्याची समस्या आपण अ, ना महिलांना भेडसावत्या. या ठिकाणी कूपनलिका नाही, एक हापसा बोर होती ती देखील अनेक वर्षापासून बंद आहे आणि त्यामुळं त्या बोरला दुरुस्ती करण्याकडे इथल्या लोकप्रतिनिधी लक्ष दिलेलं नाहीत. त्यामुळं पाण्याची समस्या इथं
लाईट बी झाल्या बघा, महिना झाला लाईट नाही, काय नाही, कोण बघत बी नाही इकडे येऊन लाईट.
कुठली लाईट?
डांबावरची.
डांबावरची लाईट आहे.
तर डांबावरच्या डांबावरच्या लाईट देखील इथल्या बंद आहेत. तर आपण प्रभाग क्रमांक अकरामधील रामनगर परिसरात आहोत. या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने जमलेल्या आहेत. आता आपण जाणून घेऊया यांच्याकडून काय इथले प्रश्न आहेत.
पाणी आठ दिवसात एकदा येते आणि गटर काढायला आम्ही फोन केल्याशिवाय येत नाहीत.
येत नाही.
हां, फोन केल्यावर येतात.
किती दिवसांना फोन करतात?
काय आता बघतो, गटर तुंबली की नाही फोन करतो, मग काय करणार?
मगच येतात.
आठ दिवसानं, चार पाच दिवसांनी काढतात. एक एक पंधरा दिवस पण येत नाहीत.
कधी काढलं तो आठ दिवसात, चार दिवसात ना आम्ही फोन केल्याशिवाय लावूनच देत नाहीत त्यांनी. आणि
फोन कोणाला करताय तुम्ही?
आम्ही सराला फोन करतोय, मग त्यांनी पाठवून देतात माणसाला.
पाण्याची समस्या काय?
पाणी येतच नाही, आठ दिवसांना एकदा येते.
फोन करायला
आठ दिवसातनं पाणी, आठ दहा दिवसातनं पाणी येते.
आठ दहा दिवसात
पाण्याचा आम्हाला फार त्रास होतोय. पाण्याचा फार म्हणजे फार त्रास होतोय. बोर नाही, काहीच पाण्याची सोय नाही. वरती राहणाऱ्यांना बोरच्या बारड्यावरती घेऊन जायचं त्रास होतोय. मणक्याचा प्रॉब्लेम असते बायकांचा. आम्हाला तर जमतच नाही. पाणी नसले की आम्ही शांतच बसतोय. असं वाटते की सोडून कुठेतरी निघून जावं.
पाणी आले की लाईन नसत्या. पाणी यायच्या टायमाला इकडे लाईन नसत्या.
पाणी आलं की लाईट येत नसत्या. मी स्क्रीनवरती दाखवतोय कशा पद्धतीनं इथल्या महिलांनी पाण्याचं साठवणूक केलेली आहे. आज सकाळीच पाणी आलं होतं काय भरून ठेवलं आहे? हा, आज सकाळी सहा दिवसानं आज सकाळी सहा दिवसानं आज सकाळी पाणी आलं होतं. आणि एक मिनिट,
मागच्या आठवड्यात आठ दिवसानंच पाणी आलं. मध्ये मध्ये पाणीच येत नव्हतं आठ आठ दिवस. मग पाणी कसं एवढं साठपा कुठं आहे लोकांच्या जवळ?
कॉलनीत सगळं स्वच्छ केलं जाते, पण आमच्या इथे इतकं स्वच्छ केलं जात नाही आणि आमच्या रस्त्याची फार दुरावस्था आहे. त्याच्यामुळे दलदल होते आणि ढास त्याच्यामुळे होतात.
त्यामुळं महानगरपालिका प्रशासन इथं दुजाभावाची भूमिका घेते. कॉलनीमध्ये स्वच्छता केली जाते, मात्र या नागरिक वस्तीमध्ये स्वच्छता केली जात नाही असा या महिलांचा आरोप आहे. पाण्याचा प्रश्न इथला गंभीर आहे. आठ दिवसातून एकदा पाणी येते. कूपनलिका आत्ता खुदाई केलेली आहे, तिला कनेक्शन अजून दिलेलं नाही. त्याला कनेक्शन जेव्हा येईल आणि पा नळाला पाणी येईल त्याच टायमाला आधार यांना भेटणार आहे. मात्र सध्या पाण्याची खूप गंभीर समस्या आहे, त्यामुळे पाणी किमान एक दिवस आड यावं अशी येथील महिलांची मागणी आहे. बरोबर आहे का? यांना पर्याय नाही दुसऱ्या कुठल्या पाण्याचा, त्यामुळे पाण्याची व्यवस्था भावी नगरसेवक असू देत आणि महाम महानगरपालिका प्रशासन असू दे, त्यांनी या पाण्याची सोय करून द्यावी अशी येथील महिलांची मागणी आहे. तर आपण स्वामीमाळा परिसरात आहोत. या ठिकाणी ची परिस्थिती तुम्हाला दाखवतोय. हे ढीग दाखवा जरा. हा हे ढीग आहेत गटारीमधून काढलेले.
इतक्या मोठ्या प्रमाणात असे हे संपूर्ण गल्लीमध्ये लावले. त्यामुळे गटारींची स्वच्छता कशी होते हे एक मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे. या ठिकाणचे नागरिक सांगतील.
हां, बरोबर. हे आता जवळजवळ चार पाच दिवस झाले.
काढून
हां, काढून जवळ चार पाच दिवस झाले. आता हे गटरीतलं पूर्ण याच्यावर आलं आहे. रस्त्यावर समजा ठेवलेला ढीग वास्तविक दो एक ते दोन दिवसात उचलायला पाहिजे होता, नाहीतर पुन्हा हा जे आहे ते पूर्ण रस्त्यावर येतं आहे आणि किंवा परत पुन्हा आणि ते गटरीत जातं आहे.
रस्त्यावर येते, बरोबर,
एक ते दोन दिवसात जर समजा जर काढलं तर परत पुन्हा गटरी भरणार नाही.
भरणार नाही. महानगरपालिकेचे कर्मचारी इथं वेळोवेळी येऊन काम करत नाहीत हे यातून दिसतंय, हे स्पष्ट होतंय. आता तरी त्या महानगरपालिका कर्मचाऱ्यांवर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने जरब बसवावी आणि हे जे नागरिक समस्या भेडसावत आहेत ते तातडीने सोडवाव्यात अशी येथील नागरिकांची मागणी आहे. बरोबर.
बरोबर आहे.
तर इचलकरंजी बोले या कार्यक्रमात आज प्रभाग क्रमांक अकराचा परिसर आपण पाहिला. या ठिकाणची परिस्थिती जाणून घेतली. महिलांच्याकडून पाण्याचा प्रश्न किती गंभीर आहे आणि त्याची दाहकता किती आहे ही देखील आपल्याला जाणवली. किती ठिकाणी कशा पद्धतीने पाण्याचं सेविंग केलं जाय गेलेलं आहे. बारडीपासून टपापर्यंत पाणी लोकांनी भरून ठेवलेलं आहे. काही ठिकाणी आपण बघितलं की बाटल्या देखील पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी भरून ठेवल्यात. इतकी पाण्याची व्यापकता, परिस्थिती, गंभीर परिस्थिती इचलकरंजी शहरात पाहायला मिळते. या प्रभाग क्रमांक अकरामध्ये देखील पाण्याच्या समस्येसाठी नागरिकांनी आवाज उठवलेला दिसतोय. त्याचबरोबर गटारींची समस्या, गटारींची स्वच्छता केली जात नाही. नागरिक सुविधा या ठिकाणी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या दिल्या जात आहेत. कचरा उठाव इथं वेळेवर केला जातोय, घंटागाडी पोचते आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी इथले सक्रिय आहेत. ते लोकप्रतिनिधी नागरिकांच्याकडे लक्ष देतात, हाकेला देखील जाऊन धावून जातात असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. पण पाण्याची आणि गटारीच्या स्वच्छतेचे ह्या दोन प्रश्न या प्रभागातले गंभीर आहेत, ते सुटणं महत्त्वाचे आहेत. तर इचलकरंजी बोले या कार्यक्रमातील प्रभाग क्रमांक अकराचा हा भाग आम्ही या ठिकाणी समाप्त करतोय. उद्या परत भेटूया आपण इचलकरंजी बोले या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक बारामध्ये. मी विनायक कलडोरे, माझ्यासोबत आहेत प्रतिनिधी रसूल जमादार आणि कॅमेरामन रियाज मुल्ला.
तुमच्यासाठी खास कार्यक्रम इचलकरंजी बोले, फक्त माय महाराष्ट्रवर, सत्य आणि सडेतोड माध्यम.